satyamev jayate water cup दोन हजार सोळा. शेकडो गावांनी जलसंधारणाची उत्तम कामगिरी करून एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी लिटर पाणीसाठा करण्याची क्षमता निर्माण केली. आता वेळ होती या गावांचा सन्मान करण्याची. पारितोषिक वितरण सोहळ्यात सर्वजण श्वास रोखून विजेत्या गावाच्या नावाच्या घोषणेची वाट पाहत होते.
पहिल्या क्रमांकाच्या पुरस्काराचे मानकरी आहेत वेळू, जिल्हा satara.
साताऱ्यातल्या वेळू गावाला वॉटर कप स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पन्नास लाख रुपयांचं पारितोषिक पाणी फाउंडेशनतर्फे देण्यात आलं. वीस लाख रुपयांच्या अतिरिक्त पुरस्काराची घोषणा सरकारतर्फे सी एम साहेबांनी स्वतः केली. एखादा चमत्कार व्हावा तसं या गावाने फक्त पंचेचाळीस दिवसात दुष्काळग्रस्त गावापासून पाणीदार गाव बनण्यापर्यंतचा प्रवास पूर्ण केला होता. पंधरा ऑगस्टला दुष्काळापासून स्वतंत्र होण्याचा आनंद वेळू गावाने जल्लोषात साजरा केला. पण काय आहे या चमत्कारामागची कहाणी? हे गाव तीन दिशांनी डोंगरांनी वेढलेलं आहे. ना कोणती नदी, ना बांध, ना कॅनल. शेती तर सोडाच, पण वर्षातनं सहा महिने पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा टँकर्स मागवण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता.
पिण्याच्या पाण्याची विहीर कोरडी आणि कंपल्सरी मागच्या तीन चार वर्षापासून एक जानेवारीला आमच्या गावाला टँकर सुरू व्हायचा पिण्याच्या पाण्याचा.
म्हणजे चिमणीला आपण म्हणतो ना, पाणी प्यायला सुद्धा जागा नव्हती. म्हणजे रानात तर कोणी येतच नव्हते. म्हणजे नुसती माती बघायसाठी कशासाठी यायचं.
पूर्ण मी निराश झालो होतो, भरपूर कर्ज झालं. आता वाटलं काय ही शेती विकावी आणि काहीतरी करावं किंवा स्वतःला काहीतरी करून घ्यावं, इतकी मनअवस्था बिकटलेली होती.
एकीकडे dushkaal आणि त्यावर गाव कित्येक राजकीय पक्षांमध्ये विभागलेलं होतं.
वाद, मारामाऱ्या, भांडणं हे सगळं करून आम्ही ह्या पदावर आलो. ह्या पदावर असं काय सरळ मार्गे किंवा बिनविरोध आलेलो नाही.
त्यामुळं आमच्यात इतकं एकमेकाला क्रॉस झालं की आम्ही अजिबात कोणावर बोलत नव्हतो, एकमेकावर बोलायचो नाही, कोणाच्या घरी चहा प्यायला सुद्धा जात नव्हतो, रस्त्यात भेटला तर बघायचं नाही एकामेकाकडे आम्ही.
बऱ्याच काळापासून जलसंधारणाचं काम करणारे डॉक्टर अविनाश पोळ यांनी सुद्धा या गावासमोर हात टेकले होते.
प्रत्येक वेळेला गेल्यानंतर गाव हे कायम काहीतरी मागायचं की साहेब तिथं पण पोकलँड लावला पाहिजे, तिथं हे लावलं पाहिजे. मला त्याचं म्हणजे आश्चर्य वाटलं की शासनाची एवढं काम गावामध्ये चालू आहे, असं असताना सुद्धा गावातला एकही माणूस आम्ही हे करू म्हणून पुढे येत नाही. मग मी त्या दिवशी थोडंसं त्यांना चिडूनच बोललो की तुम्हाला जर हातात काय फावडं कुदळ घ्यायचं नसेल, shramdaan करायचं नसेल तर मी ह्या गावामध्ये परत पाऊल पण ठेवणार नाही.
आणि अशातच योगायोगाने satyamev jayate वॉटर कप स्पर्धेची घोषणा झाली. गावाला जणू काही स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी चालून आली. स्पर्धेच्या नियमानुसार गावाला प्रशिक्षणासाठी पाच लोकांची निवड करायची होती. या निवडीवर खास लक्ष दिलं गेलं.
असा विचार केला की आपल्याला ह्या पक्ष किंवा आपल्या विचाराचे असं नाही, हे आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जाणारे, थोडंसं नेतृत्व गुण असणारे, व्यवस्थितपणे आपले मुद्दे मांडू शकणारे लोक आपल्याला ह्यात पाहिजेत.
या गावाने ज्या पाच लोकांना पाठवलं त्यात एक कॉलेजचे रिटायर्ड प्रोफेसर, एक माजी सैनिक, एक बचत गटाच्या महिला, एक शाळेचे रिटायर्ड शिक्षक आणि एक शेतकरी महिला होत्या. प्रशिक्षणाला आलेली ही लोकं मन लावून जलसंधारणाचं विज्ञान शिकली आणि सोबत हे सुद्धा की पाण्याला लोकांची एकी हवी आहे. जेव्हा लोकांची एकजूट होईल, पाणी नक्कीच येईल. प्रशिक्षणावरून परत आलेल्या या लोकांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं श्रमदानासाठी लोकांना एकत्र कसं आणायचं. पण राजनैतिक मतभेदांमुळे लोकांची मनं इतकी विखुरलेली होती की खूप प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नव्हतं. काय करावं, काय करू नये या विचारांमध्येच एक उपाय सुचला.
जो जगाला भारी तो बायकोच्या आहारी, अशी एक म्हण म्हण आहे. म्हणजे तो बाहेर किती ताकदवर असेल पण बायकोच्या पुढं मात्र, तर तो एक मंत्र आम्ही अडॉप्ट केला.
महिलांना कसं गोळा केलं म्हणजे महिलांच्या घरी जायचं, त्यांच्या डोक्यात घालायचं की बाबा हिवरं या गावात असं काम करते ते तर आपल्या गावात केलं तर आपलं गाव नाही का सुखी होणार.
आणि मग डेली आम्ही सगळ्या महिलांना बोलावणार, भुंगा वाजवायला सांगणार, माणसांना सांगणार. एखादी महिला घरी राहिली तर तिला बोलणार आम्ही, बा आपलं गाव सुखी होईल, पाण्याचा त्रास वाचेल आपला, तर तू ये. मग ती बी महिला येऊ शकायची.
महिला शक्तीने आपली जादू दाखवली आणि गावात श्रमदानाचा श्रीगणेशा झाला.
त्यानंतर सगळीच इन्व्हॉल्व व्हायला लागली. आता बायको जाती म्हणजे आपल्याला गेलंच पाहिजे.
गावात चांगलं काम होतंय हे पाहून सरपंचांच्या विरोधी पक्षातील लोकांनीही मनातली सगळी किलमिशं दूर केली आणि गावाच्या हितासाठी मोठ्या मनानं या कामाला सहकार्य आणि समर्थन दिलं.
सात आठ दिवस झाले, सात आठ दिवस ती लोकं जात होती. एक दोन वेळा आम्ही आपलं त्यांच्या माघारी दुपारी जाऊन बघितलं तिथं काय करतात काय झालंय, तर वाटलं जरा काहीतरी होण्यासारखं आहे. म्हणले उद्यापासून आपण जायचं.
सगळे राजकीय मतभेद विसरून त्यांनी कामकाज सुरू केलं. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
गावातला प्रत्येक जण आता या कामामागे उभा होता. मागच्या वर्षी मिळालेल्या वैयक्तिक dushkaal मदत निधीतून अर्धे पैसे गावातल्या लोकांनी या कामासाठी दिले. नेहमी बाहेरून येणाऱ्या मदतींवर अवलंबून असणारं हे गाव आता स्वतःच्या हिमतीवर दुष्काळाशी दोन हात करत होतं. जेव्हा पंचेचाळीस दिवसांची ही स्पर्धा संपली, गावाचं चित्र बदलून गेलं होतं. गावातली जमीन आता येणाऱ्या पावसाच्या स्वागतासाठी तयार होती. आणि मग पाऊस सुरू झाला. दोन हजार सोळामध्ये बरसलेल्या पावसाच्या पाण्याला वेळू गावानं आश्चर्यचकित करून टाकलं. पाण्याला राहण्यासाठी इतकी घरं सुसज्ज होती की पाण्याला वेळू गावाला सोडून जाण्याचं मनच झालं नाही आणि पाण्यानं वेळूतच मुक्काम ठोकला. आणि पाणी एकटं नाही आलं, आपल्यासोबत सुख आणि समृद्धीसुद्धा घेऊन आलं.
मग आता तुम्ही बघत असाल तर संपूर्ण गा हिरवीगार शेती आहे. गेल्या वर्षी ह्या दिवसात थेंब पाण्याचा नव्हता, पण ह्या वर्षी अशा पद्धतीची कंडिशन आहे की पूर्ण शिवार आमचं हिरवगार झालेलं आहे.
या डिसेंबरमध्ये मी आता पूर्ण सेटल झालो. बँकेला जवळजवळ वीस लाख रुपये मी आत्तापर्यंत दिले आणि आत्तापर्यंत मिरचीला मी एकरी वीस टन मिरची घातलेली आहे.
आज माझ्या गावात पाणी आहे. आता एवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे की कमी कमी एक तीस चाळीस हजाराच्या नोकरीसाठी आम्ही गाव सोडून बाहेर नाही जाणार. आम्ही आमची शेती करू आणि त्याच्यातून आम्ही तेवढे पैसे कमवू शकतो.
हा जो पंप आहे, एक वेळ अशी होती की याला पंचावन्न साठ पंप जरी हँडल केले एकही थेंब निघत नव्हता. आणि ह्या पंपाची जी अवस्था वेळूतल्या सगळ्या पंपांची अवस्था. पण आज काय आहे, एक पंप मारला पाणी.
वेळू आणि वेळूसारख्या कित्येक गावांनी अशक्यला शक्य करून दाखवलंय. यावर्षी वॉटर कप स्पर्धा परत सुरू होते, पहिल्यापेक्षा दहा पट मोठ्या स्तरावर. ही आशा आहे आणि निर्धार सुद्धा की जेव्हा आपण सर्वजण एकत्र येऊ तेव्हा नक्कीच एक dushkaal मुक्त maharashtra निर्माण होईल आणि आपली येणारी पिढी ही इतकी पाणीदार असेल की त्यांना दुष्काळाचं नाव सुद्धा माहिती नसेल.